हॅलो हाय मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत. मी सोनू आसवले स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sona's family vlog. तर कसे आहेत तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, माझा व्लॉग नेहमी पाहत राहा आणि तुम्हाला कसा वाटतो ते नक्की कमेंटमध्ये सांगत जा. अदू इकडे बाळा. आज आहे अदू, आज अदू रागावलेला आहे कारण त्याला चॉकलेट नाही दिलं खायला, म्हणून अदू आज नाराज आहे माझ्यावर. अदू तू का बरं नाराज आहे सांग बरं.
नाही.
का बरं मला दिलंस? इकडे माझ्याजवळ इकडे.
मी 5 रुपयाचे चॉकलेट घेतला, चारच होते डेअरी मिल्क मध्ये हाय ना.
हम्म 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 हम्म
मी एक चाचूला दिला, एक चाचूला दिला, एक पप्पाला दिला, एक आहे ना तुम्हाला दिलं. मी तर खाल्लंच नाही.
हम्म. तर ह्या दोघांनी दोन चॉकलेट आणले होते. एक दोघांनी अर्ध अर्ध खाल्ला आणि अर्ध मला दिला आहे.
त्यानं तर मलाही नाही दिलं.
कोणी?
मला तुला तर सगळंच नाही दिलं, पण मीनच नाही खाल्लं.
इकडे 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 माझ्याकडे.
मी नव्हतेच नाही खाल्लो.
मी नबीच नाही खाल्लो.
हे मग तुझ्या हातमध्ये काय अधिक, तुझ्या हातमध्ये काय पाय.
तुमचे मुलं असे करतात का? नक्की कमेंट करून सांगा. आमचे तर असेच करतात. तुझं माझं जमेना, तुझ्या असून करमेना, याची रोजची कंडिशन आहे हीच. हो का नाही अदू? असंच आहे ना? दादाचा राग येतो तुला? दादाचा राग येतो खरंच? दादा नाही आवडत का? आवडतो सांग. दादा आवडतो की नाही आवडत सांग मला, बरोबर सांग. इकडे सांग, कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात बघून सांग. सांग ना बाळा, दादा आवडतो की नाही आवडत तुला?
ना.
नाही आवडत का बरं नाही आवडत?
नाही, मला मोबाईल नाही.
मोबाईल नाही दाखवत म्हणून नाही आवडत. मग बाकी स्कूलमध्ये तुझी काळजी घेतो का?
हो.
कशी घेतो काळजी? कशी घेतो काळजी सांग.
चांगली. चांगली.
चांगली चांगली म्हणजे कशी? बॅग घेतो तुझी?
हो.
टिफिन बॅग घेतो तुझी?
हो.
पुन्हा ये, पुन्हा तू चॉकलेट आणलास?
सगळं नवीन वाटलं मला, मला भेटलंच नाही.
मला थोडंसं दे, थोडंसं दे मला पण. तर तुम्हाला वाटत असेल माझा अवतार असा का? या इकडे. हो हो, एक मिनटं. चला पहिला यांना जेवण वाढते, भेटूयात थोड्या वेळाने.
बोला पहिलं बघा.
तर आत्ता यांना जेवण वाढले आणि इकडे आले. चिराग, तू काय पितोय सांग बरं.
दो ग्लास भैंस का दूध पिलाती है मेरी माँ.
दो ग्लास हां, भैंस का दूध.
भैंस का दूध.
पण हे भैंस का दूध नाही आहे ना, हे काय आहे? मट्टा आहे.
गाय का दूध है.
नाही नाही, मट्टा आहे ना तो, मट्टा आहे तो.
हे दूध.
खरं सांग, काय आहे हे?
दूध.
मट्टा वे ना? पप्पा पिऊन राहिले ना तुझे. मट्टा वे का दूध वे?
दूध.
दूध, दूध. मट्टा वे पण सांगत आहे दूध. तर आत्ताच आमचं जेवण झालं आहे सगळ्यांचं, भांडे बाकी आहे, पण म्हटलं थोडासा ब्लॉग शूट करून घ्यावं असंच रँडम आहे आमचा. उद्या याची मेजवानी आहे. एकही शिटी नाही झाली. ये इकडे या, ते पाडशील इकडे तू व्यवस्थित ये. ये. हां.
बाई बाबू मला दे ना थोडंसं.
आयलं.
दोन.
पप्पाला दे म्हणला तर चिरागली मग म्हणे होते का?
दोन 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 घुट पे फक्त.
हा, एकच.
झालं झालं तुमचं? बसा आता, बसा. रोज रोज नेहमी तयारी करा, थोडं अपडेट राहा, ब्लॉग करा. याचं हे टेन्शन घेण्यापेक्षा जसं आहे तसं ब्लॉग करण्यात खूप मजा येते. कारण रोज टेन्शन असते, मी कशी दिसेल, मी कशी दिसेल, मी कशी दिसेल. पण जे आहे ते आहे, कारण मला रोज तुम्हाला दिसायचं आहे. तर कधी माझं पिंपल्स दिसेल, तर माझं कधी असे हेअर्स दिसेल, तर कधी मी टिपटॉप दिसेल, हे सगळं तुम्हाला दिसणार. म्हणून रोजचं टेन्शनपेक्षा मी हे जशी आहे तशीच. तुम्हाला आवडलं तर कमेंट करा, नाही आवडलं तरी पण कमेंट करा. सांगत जा का तुम्ही ताई आज वाईट दिसताय, तुम्ही ताई आज चांगल्या दिसताय, असं सांगत जा, काही हरकत नाही. कारण ब्लॉग नेहमी करायचं असतं, नेहमी टिपटॉप मी नाही राहू शकत. राहिली असती, पण या आपल्या कामाच्या गडबडीत मी प्रत्येक वेळी कशी काय मेकअप करायला जाणार आहो. जे आहे ते आहे. तुम्हाला आवडत असेल अशी तर तुम्हाला आवडणार ना अशी पण. म्हणून मी जशी आहे तशी तुम्हाला दिसणार असा मी विचार करत आहे. म्हणूनच हा मी पहिल्यांदा ब्लॉग शूट केला, नाही तर आजपर्यंतचे जे ब्लॉग होते थोडे मी टिपटॉपच दिसत होती. दिसणार टिपटॉप, मी आहे टिपटॉप राहते, पण एकदम एकदम मेकअप करा, तुम्हाला चांगलं चांगलं दिसण्यास म्हणजे दिसण्याचा विचार करा. मी आज कशी दिसन, किती चांगली दिसन याचा विचार करा. त्याच्यापेक्षा जशी आहे तशी आहे, तुम्ही ॲक्सेप्ट करा, मला भरपूर प्रेम द्या, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शिट्टी शिट्टी वाजत आहे. ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चिरागचा द्रोण, ए चिराग तुझं ड्रोन दाखव बरं. उडवून दाखव, उडवून दाखव, उडवून दाखव. उडवून दाखव.
ओके, बाय बाय म्हण.
गया.
बरं, काही नाही.
Bye bye.
Bye bye म्हण.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणा.
भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये.